एखाद्या प्रोडक्टची किंवा उत्पादनाची जाहिरात कशी करायची ते बघा. आता हे बघा, नोटबुक जे आहे वरती लिहिलं आहे काय, Gold Medal switch to the amazing. ठीक आहे. Pure air, unlock the power of pure air, हा काहीतरी प्रोडक्ट आहे. आता प्रत्येक पेजवरती बघा तुम्ही कशी म्हणजे <clears throat> जाहिरात केलेली आहे त्यांनी. हा काय तुम्हाला दिसतो, सिलिंग फॅन आहे. हा बघा, हा ट्रू मास्टर प्राईस, हा म्हणजे आपल्या टेबल फॅनसारखाच प्रकार आहे हा एक. हा आहे एक दिसायला नेटबुक नोटबुक आहे, पण याच्यामध्ये पूर्णपणे अशी जाहिरात केलेली आहे प्रत्येक एक प्रोजेक्ट प्रोडक्टची. म्हणजे कंपनी बघा आपलं प्रोडक्शन कसं वाढवते आणि त्याची जाहिरात बघा. अतिशय म्हणजे एक साधा सरळ सिंपल फंडा यांनी यूज केला. ही कुठली कंपनी असेल गोल्ड मेडलची, प्रत्येक पेजवरती अशी एक जाहिरात द्यायची. कुठला तरी एखादा सिनेस्टार किंवा सिने सिनेमातील एखादी नटी वगैरे घ्यायची, हिरोईन, अशी मस्तपैकी एक जाहिरात करायची. आता पूर्णपणे नोटबुक बघा, या जाहिरातीने सुद्धा जाहिरातीने भरलेलं आहे पूर्णपणे. हे बघा, असं एकही पेज नाही. म्हणजे कशी त्यांचे दोन प्रकारचे कामं झाले. एक तर त्यांचा नोटबुक सेल झाला, त्याचप्रमाणे हे त्यांचे प्रोडक्टसुद्धा सेल झालं सर्व. हे बघा, हे सुद्धा एक फॅनचाच काहीतरी प्रकार आहे, नवीन आला आहे सध्या मार्केटमध्ये. आता ही नटी आहे, काय हिचं नाव तुम्हाला माहिती असेल, फर्नांडिस आहे काहीतरी नाव हिचं. हे बघा, हा टॅब आहे. हे बघा, हे स्विच बटन आहेत. अजून हे काहीतरी looked better sound sound system. म्हणजे त्यांचं नोटबुकसुद्धा सेल झाला आणि त्याच्याचप्रमाणे हे त्यांचे फॅन जे जेवढे जेवढे फॅन आहेत ते सगळे सेल झाले. असं एकही पेज नाही आहे की त्याच्यावरती या लोकांनी जाहिरात नाही केलेली. हा बघा, ह्याच्यावरती सुद्धा जाहिरात, ह्या पेजवर पण जाहिरात. म्हणजे त्यांचा खर्चसुद्धा वाचला. आपण नोटबुकमध्ये आपण लिखाणसुद्धा करणार आणि जे बघता बघता तर आपली नजर जातेच ना यांच्या प्रोडक्टवरती. मग त्यांची दोन कामं करून घेतली त्यांनी. सांगायचा उद्देश एवढाच की बिझनेस बिझनेस करणारा व्यक्ती आपलं डोका वगैरे कुठे काय लटवेल, कुठे काय तो आपली जाहिरातबाजी करेल, ही धंदा करणारी माणसं आहे ते. आलं लक्षात? हे बघा, अशा प्रकारची जाहिरात करायची, आपलं उत्पादन वाढवायचं, आपला बिझनेस मोठा करायचा आणि आपण काय करायचं, आपण त्यांचे प्रोडक्ट वापरायचे, प्रोडक्ट वापरायचे, त्यांची जाहिरात बघायची, खरेदी करायचं आणि त्यांना मोठं करायचं. एवढाच आपला उद्योग आहे, बाकीचं काही नाही.